नमस्कार, कसे आहात? I hope तुम्ही खूप छान असाल. चला तर आपण आज बनवणार आहोत पावट्याची रस्सा भाजी. या ठिकाणी आमच्या इकडे सांगली कोल्हापूर भागामध्ये आम्ही याला पावटा असं म्हणतो. तुम्ही काय म्हणता ते कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. चला तर आपण झटकीपट आपण पावटा रस्सा भाजी आपण बनवणार आहोत. गॅसवर आपण आता कढई तापवत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये 2 पळी आपण आता तेल टाकणार आहोत. कमीत कमी तेलामध्ये आपल्याला ही भाजी करायची आणि खूप टेस्टी आणि स्वादिष्ट अशी भाजी होते. आता आपले तेल गरम झालेलं आहे बघा. तेलामध्ये आपण आता हे लसूण टाकणार आहोत. त्यानंतर कढीपत्ता, टोमॅटो हे आपल्याला आता व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. आता हे व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडेसे जिरे टाकायचे बघा. यानंतर थोडीशी कसुरी मेथी. आता यामध्ये तेलामध्ये थोडंसं आपल्याला पावटा हा व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे, त्यामुळे मी हा पावटा टाकत आहे. व्यवस्थित तेलामध्ये छान असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. आता हे फ्राय करून घ्यायचं आहे. कोणत्याही प्रकारचं आपल्याला आता इथं वाटण वगैरे करायचं नाही आहे. एकदम साध्या सिंपल पद्धतीनं आपण आता ही भाजी बनवणार आहोत. खूप सुंदर असा रस्सा लागतो ह्या भाजीचा. छानपैकी तेलामध्ये खरपूस असं आपल्याला आता हे भाजून द्यायचं आहे. तेलामध्ये व्यवस्थित भाजल्यानंतर आपल्याला आता इतर मसाले यामध्ये टाकून द्यायचे. यामध्ये थोडंसं मी आता हळद टाकत आहे, धना पावडर, गरम मसाला, थोडीशी मिरची पावडर. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. आता या ठिकाणी थोडीशी मी कोथिंबीर टाकत आहे. करताना पण थोडीशी कोथिंबीर टाकली की अगदी सुंदर अशी भाजी लागते, टेस्टी. व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. छानपैकी आपल्याला पावटा हा 5-1 मिनटं तरी व्यवस्थित छानपैकी फ्राय करून घ्यायचा आहे तेलामध्ये. त्यामुळे भाजी पण एवढी सुंदर अशी होते, रस्सा खूप सुंदर टेस्टी लागतो. अशा पद्धतीने आपलं आता फ्राय करून झालेलं आहे बघा. तेलामध्ये छानपैकी खरपूस भाजला गेलेला आहे. पावडर टाकली तरी चालू शकते. हा आपला घरगुती बनवलेला चटणी आहे, 2 चमचे ॲड करते मी. ते सुद्धा आपल्याला छानपैकी परतून घ्यायचं आहे तेलामध्ये.
आता यामध्ये 1 चमचा मीठ ॲड करते. आता बघा, सर्व मसाला सहित आपलं तेलामध्ये छानपैकी फ्राय करून झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये थंड पाणी न टाकता गरम पाणी आपल्याला उकळून घेऊन टाकायचे. हे बघा, मी पाणी उकळलेलं आहे. आता हे पाणी मी ह्याच्यात ॲड करते. छानपैकी बघा, आपलं आता मस्तपैकी रस्सा भाजी तयार झालेली आहे पावट्याची. यामध्ये चवीनुसार हिंग ॲड करते. आता वरून थोडीशी कोथिंबीर ॲड करते मी. चवीनुसार तुम्ही ॲड करू शकता. आता ही कोथिंबीर ॲड केल्यानंतर आपल्याला एक 5 ते 7 मिनटं ही भाजी मोठ्या गॅसवर आपल्याला ही उकळून द्यायची. आता भाजी बघा आपली उकळलेली आहे मस्तपैकी. आता ह्या भाजीला आपल्याला घट्टपणा येण्यासाठी, कारण या ठिकाणी आपण कोणत्याही प्रकारचं वाटण वगैरे अजिबात वापरलेलं नाही आहे, साध्या सिंपल पद्धतीने आपण ही रस्सा भाजी केलेली आहे. सो आता ही थोडीशी घट्ट होण्यासाठी या ठिकाणी तुम्ही शेंगदाण्याचं कूट वापरू शकता किंवा बेसन पीठ वापरू शकता. सो मी या ठिकाणी शेंगदाण्याचं कूट वापरत आहे. आता या ठिकाणी शेंगदाण्याचं कूट तुमच्याकडे जर ऑप्शन नसेल तर तुम्ही बेसन पीठ 1 चमचा घेऊन ते जर थोडंसं अर्धा कप पाण्यामध्ये मिक्स करून ते वरून जरी तुम्ही ॲड केलं तरीसुद्धा भाजी घट्ट अशी छानपैकी होऊ शकते. बेसन पीठ जास्त वापरायचं नाही, कारण बेसन पीठ जर तुम्ही जास्त वापरलं तर भाजी एकदमच घट्ट होऊन जाणार आणि जशी जशी थंड होईल तशी तशी ती जास्तच घट्ट होणार. त्यामुळे या ठिकाणी तुम्ही बेसन पीठ थोडंसं कमीच वापरायचं आहे. 1 चमचा बेसन पीठ घेऊन अर्ध्या कपामध्ये तुम्ही ते ॲड करून अर्धा कप पाणी घेऊन त्याच्यात ॲड करून तुम्ही टाकू शकता. या ठिकाणी मी शेंगदाण्याचा कूट वापरलेला आहे. 2 ते 3 चमचे मी शेंगदाण्याचा कूट वापरलेला आहे. आता हे आपल्याला 5 ते 7 मिनटं ही भाजी आता अशीच उकळून द्यायची. चला तर मग आपली मस्तपैकी पावट्याची भाजी शिजलेली आहे बघा. कोणत्याही प्रकारचं वाटण नाही, काही नाही, एकदम साध्या सिंपल पद्धतीने आपण अशी भाजी केलेली आहे. तुम्ही करून बघा. आता आपल्याला गॅस बंद करून टाकायचा. आता आपली भाजी कशी झाली ते आपण पाहूया. बघ, एकदम सुंदर आणि असे छान मस्तपैकी आपली भाजी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने आपली पावट्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही रेसिपी करून बघा. मस्तपैकी तुम्ही भाकरीवर खाऊ शकता, भातावर खाऊ शकता, चपातीवर खाऊ शकता. रस्सा भाजी मस्तपैकी टेस्टी अशी झालेली आहे. सो रेसिपी तुम्ही करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.